राम राम साहेब, आप आपला परिचय द्या आणि पूर्ण प- ज्या आता प्लॉटमध्ये आपण उभे आहेत या प्लॉट संदर्भात थोडी आपल्याला माहिती, म्हणजे तुम्ही ज्या दोन व्हरायट्या लावल्यात त्याच्या संदर्भात थोडी माहिती द्या. आपलं पूर्ण नाव सांगा.
राम राम, नमस्कार.
राम राम, नमस्कार.
माझं नाव शिवाजी नारायणराव चापके, राहणार कातनेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अकरा बत्तीस झिरो सहा.
हं.
ही
तर आत्ता जे प्लॉट आपण उभे आहेत, आता ही व्हरायटी जी आहे अं, ही कोणती व्हरायटी आहे?
ही को शहाऐंशी झिरो बत्तीस.
को शहाऐंशी झिरो बत्तीस. बरं, हिची लागवड कधीची आहे?
ही पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस.
पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस. ठीक आहे. आणि पलीकडचं जे आहे आता आपण ज्या सऱ्या बघणार आहेत ते ते कुठलं व्हरायटी?
हो, ही आहे पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो बारा.
ही ही पाच जानेवारीला रोप लावून केलेली आहे.
पाच जानेवारीला एसी लागवड केली रोपाची.
हो, एक हजार रोपं भेटले होते आपल्याला, ते पाच जानेवारीला केलेली.
बरं, ठीक आहे.
हो,
तर किती लावलं होते पाच एक हजार रोपामध्ये किती सऱ्या झाल्यात?
आणि दोनशे ऐंशी फुटाच्या चार सरे.
दोनशे ऐंशी फुटाच्या चार सऱ्या झाल्या. बरं, दोन्हीतला फरक काय वाटतं तेवढं जरा सांगा.
फरक म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस आणि हे ही तर व्हरायटी नवीन आहे.
हं.
याचं अजून काय हार्वेस्टिंग कोणी घेतलेली नाही, फक्त रोप लावूनच चालू आहे सध्या सगळीकडे.
हं, हं.
हार्वेस्टिंग वगैरे अजून काही झालेली नाही याची, पण बरा वाटतो.
बरं, ठीक आहे.
थोडं फुटव्याचं प्रमाण कमी आहे, संख्या नियोजन करायला चांगला आहे ऊस.
हं. ओके.
हो, जानेवारीमध्ये लेट लागवड असते, त्याच्यामुळे थोडं तेवढा काही मेळ लागत नाही.
हो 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 ठीक आहे. म्हणजे आता तुमचं म्हणणं आहे की शहाऐंशी शून्य बत्तीसपेक्षा पंधरा झिरो बाराला फुटवा कमी आहे.
कमी आहे, फुटवा कमी आहे.
हं. आणि शहाऐंशी झिरो बत्तीसला फुटवा जास्त आहे. ठीक आहे.
वाढ ही शहाऐंशी बत्तीसला चांगली आहे.
ओके. बरं, याच्यासाठी काय काय वापरलं होतं तुम्ही?
याच्यासाठी आपलं दहा सव्वीस सव्वीस प्रथम भेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस, तीन बॅग ग्रीन हार्वेस्ट, एक बॅग सारथी पावडर आणि दोन बॅग हे आपलं सुपर फॉस्फेट.
हं. ओके. हां. बरं. सुपर फॉस्फेट दोन बॅग. ओके.
हो, परत दुसरा डोस नऊ चोवीस चोवीस, दोन बॅग सुपर फॉस्फेट, दोन बॅग युरिया.
हं. ओके.
हां, आणि मोठ्या भरणीला पुन्हा तीन बॅग ग्रीन हार्वेस्ट, दोन बॅग सारथी पावडर आणि डी ई पी एक बॅग.
हं. हं. एवढे डोस दिले युरिया.
हो, आणि युरिया.
परत काय डोस दिल्यानंतर तुम्हाला दोन्हीतला फरक त्याच्यातला काय वाटला? ग्रीन हाऊस तुम्ही वापरलं, सारथी वापरलं.
हां, नाही, ग्रीन हार्वेस्ट सारथीमुळं कांड्यांची लांबी वाढलेली आहे.
हं.
ते कांदे बघा ना तुम्ही, लांब लांब झाले आणि ऊसात जाडी पण चांगली आली, वजन पण चांगलं आलेलं.
हो, कांड्याची साईज आलेली. हां, बरं.
हो,
तुम्ही आता मगाशी बोलत बोलत मला ऊसाचं वजन केलं, किती आलं बरं ते? एक शहाऐंशी शून्य बत्तीसचं.
अडीच किलोचा ऊस भरायला. हो, शहाऐंशी रुपये.
बरं, आणि हे पंधरा झिरो बाराचं केलं का?
नाही, याचं नाही वजन केलं.
ठीक आहे. ओके. आता जी आपल्याला लागवड करायची ती कशी लागवड तुम्ही रोप तयार करून लागवड ना?
हो, रोप तयार करून लावणार.
बरं.
हो, गेल्या वर्षी एक डोळा कांडी पद्धत लावली होती, त्याच्यामुळे थोडं काही प्रमाणात तुटाळ झाल्यामुळं यावर्षी टोटल रोप लावूनच करायची.
हं. रोप लागवड.
हो.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद. ओके.